तर तुम्ही पाहू शकता इथं आपल्या ओल्या नारळाच्या करंज्या अगदी खमंग खुसखुशीत आणि खूप सारे लेअर असणाऱ्या करंज्या तयार झालेल्या आहेत. चला तर ही रेसिपी कशी तयार करायची ते आपण पाहूया. तर ह्या ओल्या नारळाच्या करंज्या तयार करण्यासाठी इथं मी दोन नारळ त्याच्यावरचे ब्लॅक कवर काढून घेतलेला आहे, खिसून घेतलेले आहेत नारळ, एक वाटी छोटी पिठी साखर घेतलेली आहे, त्याच्यानंतर हा गूळ घेतलेला आहे, काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू बदाम पिस्त्याचे काप, थोडीशी खसखस घेतलेली आहे आणि तीळ घेतलेले आहेत. आता तीळ आणि खसखस इथं मी भाजून घेतलेलं आहे, चांगलं थोडंसं भाजून घ्यावं. आणि आता आपण प्रथम इथं मी कढईमध्ये तीन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तूप थोडंसं गरम करून घ्यावं आणि आता ह्या तुपावरती आपण जो ओला नारळ खिसून घेतलेला आहे तो भाजून घेऊ. त्याच्यातलं मॉइश्चर वगैरे जे आहे ते कमी झालं पाहिजे आणि आपलं सारण जास्तीत जास्त दिवस टिकलं पाहिजे, तर त्याच्यासाठी नारळ चांगला खमंग असा भाजून घ्यावा. आता आपण ओला नारळ हा भाजतोय तोपर्यंत इथं मी तीळ आणि खसखस हे मिक्सरवरती त्याचं चांगलं बारीक मिश्रण तयार करून घेणार आहे. आता इथं आपला ओला नारळ भाजत आलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत गूळ. तर आपण एक छोटी वाटी गूळ घेतलेला होता, तो गूळ टाकून घेतला आता आपण ह्या ओल्या नारळाच्या मिश्रणामध्ये. आता गूळ चांगला विरघळला गेला पाहिजे ह्या नारळामध्ये, मिक्स करत राहावं. आणि आता याच्यामध्ये आपण चवीनुसार पिठी साखर थोडीशी टाकणार आहोत, कारण आपलं सारण जे आहे ते जास्तीत जास्त दिवस टिकावं म्हणून त्याच्यावरती थोडीशी पिठी साखर टाकून घेतली. तुम्ही गोड तुमच्या चवीनुसार करू शकता, किती टाकायचं ते, गोड किती तुम्हाला प्रमाणात हवं आहे. आता हे मिश्रण चांगलं एकत्र मिक्स करत राहावं. आता याच्यामध्ये आपण काजू बदाम पिस्त्याचे जे काप तयार करून घेतलेले आहेत ते टाकून घ्यावेत आणि आपण जे मिक्सरवरती खसखस आणि तीळ आपण बारीक करून घेतलेले आहेत ते मिश्रण देखील याच्यामध्येच मिक्स करून घ्यावं. आता हे पुन्हा चांगलं एकत्र मिक्स करून घ्यावं. चांगलं एकत्र मिश्रण हे मिक्स झालं की याच्यामध्ये जायफळ आणि वेलचीची पावडर टाकून घ्यावी आणि हे मिश्रण पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यावं एकत्र. आता हे एकत्र एकत्र चांगलं मिक्स झालं की आपलं इथं सारण जे आहे ते अगदी छानपैकी तयार झालेलं आहे. चवीला एकदम भारी असं सारण आपलं तयार झालेलं आहे. आता सारण आपण हे थोडंसं थंड होऊन देऊ. आता आपलं इथं सारण थंड झालेलं आहे, तोपर्यंत आपण ह्याच्यासाठी आपण पीठ तयार करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एक वाटी मैदा, दोन्ही समप्रमाणात घ्यावं. ह्याच्यावरती थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यावं.
आता हे एकत्र चांगलं मिक्स करून घ्यावं. आता रवा आणि मैदा आपला एकत्र चांगला मिक्स झाला की याच्यावरती गरम केलेलं तूप टाकून घ्यावं, म्हणजे आपला रवा आणि मैदा जो आहे तो हलका होऊन जाईल. तर त्याच्यासाठी त्याच्यावरती थोडंसं तूप टाकून घ्यावं. एकत्र चांगलं चमच्याने मिक्स करत राहावं. असं बाइंड झालं पाहिजे एवढ्या प्रमाणात ह्याच्यामध्ये तूप टाकून घ्यावं. आणि आता असं हे मिश्रण आपलं बाइंड होतं आहे. आता ह्याच्यावरती आपण थोडं थोडंसं पाणी टाकून ह्याचं घट्ट असा गोळा तयार करून घेऊ आणि हे पीठ जे आहे ते एकत्र चांगलं मळून घेऊ. असं पाणी टाकून आपलं हे पीठ जे आहे ते एवढ्या प्रमाणात असं घट्टसर तयार करून घ्यावं. आणि आता हे दहा मिनटं तरी चांगलं रेस्ट होण्यासाठी ठेवून द्यावं. आता इथं मी आपण साठा तयार करून घेणार आहोत, तर त्याच्यासाठी इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर देखील घेऊ शकता. आता हे तांदळाचं पीठ मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. आणि आता आपण ह्याच्यापासून साठा तयार करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी ह्याच्यामध्ये साजूक तूप टाकून घेतलं. तुम्हाला साठा किती पातळ घट्ट हवा आहे तेवढ्या प्रमाणात तूप टाकून घ्यावं. एकत्र चांगलं मिक्स करून घ्यावं आणि याच्यापासून साठा जो आहे तो तयार करून घेणार आहोत. इथं मला थोडंसं मिश्रण पातळ वाटत आहे, तर त्याच्यासाठी मी याच्यामध्ये आणखीन थोडंसं तांदळाचं पीठ टाकून घेतलं. आणि आता आपला ह्याच्यापासून आपण साठा तयार करून घेऊ. आता हे पुन्हा एकत्र चांगलं मिक्स केलं हे मिश्रण आणि असं एवढ्या प्रमाणात आपला साठा जो आहे तो करंजासाठी तयार करून घेतला. आता आपला इथं साठा जो आहे तो तयार झालेला आहे. आणि चला आता आपण करंजाची बाकीची तयारी पाहूया. आता इथं आपलं पीठही चांगलं दहा मिनटं रेस्ट होण्यासाठी ठेवलेलं होतं. आता हे थोडंसं टेचून घेऊ आपण, काहीतरी जाडसर घ्यावं आणि त्याने हे पीठ जे आहे ते चांगलं टेचून घ्यावं, म्हणजे आपल्या करंजाला खूप सारे लेअर सुटतात. आता हे पुन्हा एकत्र चांगलं मळून घ्यावं असं पीठ. आणि आता हे पुन्हा एक दहा मिनटं ठेवावं रेस्ट होण्यासाठी, म्हणजे चांगलं फुललं जातं आपलं हे रवा आणि मैद्याचं मिश्रण. असं चांगलं फुलल्यानंतर असं हाताने चांगलं मळून घ्यावं पुन्हा एकदा. त्याची अशी लाटी जी आहे ती तयार करून घ्यावी. आणि आता हे एकसारख्या आकारामध्ये कट करून घ्यावं. त्याचे गोळे जे आहेत ते एकसारख्या आकारामध्ये कटिंग करून घ्यावेत. आणि आता हे कट केलेले गोळे आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि ह्याच्यातली एक लाटी जी आहे ती चांगली मळून घ्यावी अशी, आणि ही मळलेली लाटी जी आहे ती चांगली लाटून घ्यावी. अशी लाटी पातळसर चांगली लाटून घ्यावी. जेवढं जमेल तेवढ्या प्रमाणात ही पातळ लाटी जी आहे ती तयार करून घ्यावी.
आणि एकसारख्या आकारामध्ये इथं आपण चार लाटे जे आहेत ते तयार करून घेणार आहोत. म्हणजे आपल्या करंज्याला खूप सारे असे लेअर सुटले जातात, तर त्याच्यासाठी जेवढं जमेल तेवढं जास्त लाट्या अशा एकावरती एक लाट्या एकसारख्या आकारामध्ये तयार करून घ्याव्यात. अशा पातळ लाट्या ज्या आहेत ते सर्व तयार करून घ्याव्यात. इथं आपल्या चार लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत मी एकसारख्या आकारामध्ये. अशा पातळसर लाट्या ज्या आहेत ते तयार करून घ्याव्यात. आणि आता ह्या लाट्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत, त्याला आपण जो तांदळाचा साठा तयार करून घेतलेला आहे तो त्याला लावून घ्यावा. असा सर्व साईडनी हा तांदळाचा साठा जो आहे तो प्रत्येक लाटीला असा या पद्धतीने लावून घ्यावा. त्याच्यावरती दुसरी लाटी टाकून घ्यावी, तिला देखील असा तांदळाचा साठा जो आहे तो सर्व साईडने लावून घ्यावा. म्हणजे एक आपल्या करंज्याच्या आहेत ते त्याला भरपूर असे लेअर सुटले जातील आणि अशा खुसखुशीत अशा आपल्या करंज्या तयार होतील. तर त्याच्यासाठी प्रत्येक लाटी एकावरती एक लाटली की त्याला असं साठा लावून त्याला आपली ही लाटी जी आहे ती तयार करून घ्यावी. आता इथं शेवटची लाटी राहिलेली आहे आणि आता त्याला देखील मी असंच वरच्या साईडनी त्याला साठा जो आहे तो लावून घेणार आहे. असा सर्व साईडनी साठा जो आहे तो लावून घ्यावा. आता इथं साठा आपला सर्व लाटीला लावून झालेला आहे आणि त्याचा टाईट असा रोल तयार करून घ्यावा, त्याच्यामध्ये एअर राहिली नाही पाहिजे आणि असं टाईट असा रोल तयार करून घ्यावा. त्याचा हाताने असं चांगलं एकसारख्या आकारामध्ये प्रेस करत राहावं आणि त्याची लाटी जी आहे ती तयार करून घ्यावी. लाटी तयार करून झाली की त्याची एकसारख्या आकारामध्ये कटिंग करून त्याचे गोळे जे आहेत ते तयार करून घ्यावेत. असे एवढ्या प्रमाणात ते त्याचे गोळे तयार करून घ्यावेत. आता हे गोळे आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता इथं सर्व गोळे जे आहेत ते मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता इथं आपण लाटी जी आहे ती एक ह्याच्यातली लाटून मी दाखवते. तर त्याच्यासाठी एक लाटी घ्यायची आणि हाताने अशी थोडीशी प्रेस करायची लाटी आणि अशी ही पातळसर लाटी जी आहे ती लाटून घ्यायची. एकदम पातळ अशी लाटी लाटून घ्यावी, जाड लाटी ठेवू नये, पातळच लाटी करून घ्यावी. आता इथं आपली लाटी जी आहे ती लाटून झालेली आहे. आता याला आपण थोडंसं पाणी लावून घेणार आहोत. आता आपली लाटी लाटून झाली की त्याला असं थोडंसं पाणी लावून घ्यावं. दूध लावू नये, पाणीच लावून घ्यावं. दुधाने करंजी खराब होण्याचे चान्सेस असतात. पाणी लावल्यानंतर त्यात जेवढे जमेल तेवढ्या प्रमाणात सारण जे आहे ते भरून घ्यावं आणि हाताने चांगलं प्रेस करून आपली करंजी जी आहे ते तयार करून घ्यावी.
आणि हाताने असं प्रेस करून.
त्याला असं काटेरी चमचा घ्यावा आणि त्याने चांगलं प्रेस करावं, चांगलं असं दाबून त्याच्यावरती डिझाईन देखील तयार होते एक प्रकारची आणि आपली करंजी तेलामध्ये उकलत नाही. अशी आपली करंजी जी आहे ती तयार करून घ्यावी. इथं आपली एक प्रकारची करंजी तयार झालेली आहे. आता या आपण दुसरा प्रकार पाहूया. तर दुसरे कुठल्या पद्धतीने करंजी तयार करायची, त्याच पद्धतीची दुसरी गोळी घेतलेली आहे, ती अशी हाताने चांगली प्रेस करून घ्यावी आणि मधल्या मधला जो त्याचा पार्ट आहे तो हाताने असा प्रेस करून घ्यावा आणि ही लाटी लाटते वेळी मधल्या साईडमध्येच लाटून घ्यावी, कडा त्याच्या लाटू नयेत. अशी हाताने आपण लाटी प्रेस केल्यानंतर अशी लाटून घ्यावी, मधलाच त्याचा पार्ट असा लाटत राहावा आणि लाटी मधला पार्ट असा पातळ करत राहावा, कडा त्याच्या लाटू नयेत, नाही तर पुडके सुटत नाहीत त्याला. आता लाटी लाटून झालेली आहेत, त्याला पुन्हा असं थोडंसं पाणी लावून घ्यावं, म्हणजे आपल्या करंज्या तेलामध्ये उकलणार नाहीत. आता पाणी लावल्यानंतर हातावरती लाटी घ्यावी, थोडंसं असं प्रेस करून घ्यावं आणि आता जमेल तेवढ्या प्रमाणात ह्याच्यामध्ये सारण भरून घ्यावं, आपण ओल्या नारळाचं तयार केलेलं आहे ते, आणि हाताने पुन्हा चांगलं प्रेस करून घ्यावं. कडा त्याच्या तशाच ठेवाव्यात आणि खालच्या बाजूनेच ही करंजी जी आहे ती प्रेस करून घ्यावी, चांगलं प्रेस करून घ्यावं, म्हणजे उकलत नाही आपली करंजी तेलात टाकल्यानंतर. आणि अशा करंज्या ज्या आहेत त्या पुड्याच्या तयार करून घ्याव्यात. आता इथं पुडक्याची करंजी तयार झालेली आहे आपली. तेलही चांगलं गरम झालेलं आहे कढईमध्ये. तेल चांगलं गरम करून घ्यावं, गॅसची फ्लेम लो मिडियम ठेवावी आणि आपल्या करंज्या ज्या आहेत ते तळून घ्याव्यात तेलामध्ये. करंजी लगेच पलटी करू नये, नाहीतर उकलण्याचे चान्सेस असतात. थोडी करंजी तळेपर्यंत त्याला हलवूच नये, तसंच ठेवायचं. थोडंसं करंजी तळल्यानंतर मगच त्याची साईड जी आहे ती चेंज करून घ्यावी, अशी साईड पलटी करून घ्यावी आणि आपल्या करंज्या ज्या आहेत ते गॅसच्या लो मिडियम फ्लेमवरती चांगल्या तळून घ्याव्यात. अशी साईड त्याची चेंज करत राहावी आणि आपल्या करंज्या चांगल्या गोल्डन कलरवरती तळून घ्याव्यात. अगदी खारीसारख्या खमंग अशा लागतात आपल्या करंज्या, खूप चवीला भारी लागतात. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आता इथं आपल्या एकाच प्रकारच्या करंज्या तयार झालेल्या आहेत. आता आपण पुड्याच्या ज्या आपण दुसऱ्या करंज्या तयार केलेल्या आहेत त्या आपण तळून घेऊ. त्या देखील अशाच गोल्डन कलरवरती तळून घ्याव्यात. आता इथं आपल्या दोन्ही पद्धतीच्या करंज्या ज्या आहेत ते तळून झालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथं आपल्या दोन्ही करंज्या ज्या आहेत प्रकारच्या करंज्या त्या तळून झालेल्या आहेत. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, खूप छान चवीला अगदी भारी अशा ह्या लागतात करंज्या ओल्या नारळाच्या. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली ती जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा या पुढच्या देखील अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. आणि कमेंट जरूर करा तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.